बेकायदेशीर नायलॉन मांजा विक्री प्रकरणी 1,32,000 रुपयांचा माल जप्त, गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. नाशिक गुन्हे शाखा युनिट 1 ने औरंगाबाद रोड येथील बाबूलाल नर्सरी शेजारी हनुमान मंदिराजवळ सापळा रचून नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतले असून एकूण 1,32,000 रुपयांचा प्रतिबंधित नायलॉन मांजा जप्त करण्यात आलाय. यामध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने ही कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे आरोपी सागर गुरख याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याजवळून 1,32,000 रुपयांचा नायलॉन मांजाचा साठा, ज्यामध्ये केटीसी, मोना फायटर आणि मोनोफिल गोल्ड कंपन्याचे 132 गट्टू समाविष्ट होते, तो जप्त करण्यात आलाय. तर कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. सदर आरोपी विरुद्ध पर्यावरण संरक्षण कायदा 1986चे कलम 5, 15, भारतीय दंडविधान 223, 292, 293 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा 135 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत आणि पोलीस अंमलदार मुख्तार शेख, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, आप्पा पानवळ, राम बर्डे, नितीन जगताप यांच्या कुशल नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. सार्वजनिक आवाहन. संपूर्ण नाशिक शहरात बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा साठा व विक्री थांबवण्यासाठी कठोर कारवाई केली जाते. अशा प्रकारांची माहिती मिळाल्यास नागरिकांनी तत्काळ पोलीस विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.